बापू गुरुजीच्या लहानपणी, लहानपणी म्हणजे लहानपणी गावामध्ये शाळा नव्हती. तेव्हा त्यांच्या काळात त्यांच्या लहानपणी गावामध्ये कुठलीही शाळा नव्हती. त्यानं गाववाल्याले तालुक्याले शिकाले जा लागे आणि त्यामुळे तेव्हा त्या गावातली जी मुलं असत ती मुलं तालुक्याच्या गावी शिकायला जात असत. बापू गुरुजी तसे गरीबच. बापू गुरुजींची तशी आर्थिक परिस्थिती जर पाहिली, त्यांच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती, तर ती आर्थिक परिस्थिती मात्र अतिशय गरिबीची होती. आता ती गरिबी किती होती त्याचं वर्णन करताना लेखिका सांगतात, घरी तेल हाय तर मीठ नाही आणि मीठ हाय तर चटणी नाही, हेच गत आहे. म्हणजे घरामध्ये एक वस्तू असेल तर दुसरी नाही आणि दुसरी असेल तर पहिली नाही. अशा प्रकारे अत्यंत गरिबीची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती बापू गुरुजींच्या वडिलांची होती. पाटलाचा गडीवरला वाडा पडल्यानं, आता ती जी गढी होती, आपण जी गढी पाहिलेली आहे, त्या गढीवर हे ते पाटील स्वतः तिथे राहत होते. मग आता ती गढी जी आहे ती गढी या पाटलांच्या मालकीची होती. मग त्या पाटलांचा गढीवरला वाडा तो पडल्यामुळे ते बापू गुरुजीच्या शे शेजीत, शेजीत म्हणजे शेजारीच, शेजीत अर्थ आहे शेजारीच. पाटलांचा गढीवरला वाडा पडल्यामुळे ते आता गढीच्या खाली जिथे बापू गुरुजी राहत होते तिथे ते आता खाली राहायला आलेले आहे, त्यांचे शेजारी राहण्याकरता आलेले आहे. पाटलाले पोटी संतान नव्हतं. संतान म्हणजे संतान आणि संतान म्हणजे मुलगा किंवा मुलगी, अपत्य. पण मात्र पाटलाला कुठलंही अपत्य नव्हतं. त्यानं ते बापू गुरुजीचा लाड करत, लाड करणे म्हणजे लाड करणे, या ठिकाणी लाडचा अर्थ आहे लाड, लाड म्हणजेच लाड. पाटलांना स्वतःला अपत्य नसल्या कारणाने या बापू गुरुजींचा जो लाड आहे हा लहानपणी मात्र ते करत असत.
त्यानंच बापू गुरुजीच्या बापाले म्हटलं होतं. मग या पाटलांनीच बापू गुरुजींच्या या बापू गुरुजींच्या वडिलांना सांगितलं होतं परबतराव. आता परबतराव हे बापू गुरुजींच्या वडिलांचं नाव आहे. पोट्ट हुशार दिसते, आता प्रेमानं बरं, पोट्ट म्हणजे मुलगा, तुमचा मुलगा हा अतिशय हुशार आहे, त्याला शाळेत टाका, म्हणजेच तुम्ही त्याला शाळेत दाखल करा, तुम्ही त्याला शिक्षण द्या, असं पाटलांनी बापू गुरुजींच्या वडिलांना तेव्हा सांगितलं होतं. किस्साचा मुद्दा आहे लहानपणी गुरुजींच्या घरची गरिबी. लहानपणी बापू गुरुजींच्या घरची गरिबी. त्यानंतर मग हे गुरुजींचे वडील त्या पाटलाला म्हणाले, काय म्हणाले पाटील, चटणीवर तेल सापडत नाही गरीबाले, आम्ही इतके गरीब आहोत की आमच्याकडे चटणी जर असेल तर त्या चटणीवर घेण्याकरता तेल सुद्धा आमच्या घरी नसते. आणि शाईचा खर्च कोण करील? खर्च म्हणजे खर्च, आणि इतकी गरिबी जर आमच्या घरी असेल तर शाळेला येणारा खर्च, शाळेला लागणारा खर्च, तेव्हा पाटी असतील, तेव्हा पेन्सिली असतील, तेव्हा त्या लेखणी असतील, आहे की नाही, या त्यानंतर तेव्हाची असण्याची शाळेची फी असेल, हा जो खर्च आहे तो खर्च मात्र मग कोण करेल? जिथे खायलाच काही नाही तिथे इतर बाबींकरता आम्ही खर्च करू शकत नाही. तेव्हा मात्र हे पाटील त्यांना म्हणाले, अरे मी बसेल हाव ना, अरे मी आहे ना, तुला मी सांगतो आहे, तुझा मुलगा खरोखर हुशार आहे, तू त्याला शाळा शिकव आणि त्याचा खर्च तुला जर समजा काही लागला तर तुझ्या मुलाच्या शाळेचा खर्च सगळा मी करतो, तू त्याची कुठलीही काळजी करू नको. तुले काय वाटतं, मी कोळलंच म्हणतो, कोळलं म्हणजे कोरडं, कोळल म्हणजेच कोरड. अहो परबतराव, तुम्हाला मी मात्र काही नुसता उपदेश देत नाही. तुमची परिस्थिती गरिबीची आहे हे मला माहिती आहे. तुम्ही जरी समजा तुमच्या मुलाचा शाळेचा खर्च करू शकत नसाल तर तुमच्या मुलाचा शाळेचा सगळा खर्च मी करतो. मी प्रेमापोटी बोलतो आहे आणि त्याचा तो खर्च करतो आहे. आणि केवळ नुसतं कोरडं बोलत नाहीये, तर प्रत्यक्ष जी कृती आहे ती कृती सुद्धा मी तुम्हाला ती करून दाखवीन. त्याचा सगळा खर्च मी करीन. आणि मग अशा प्रकारे आणि बापू गुरुजी तालुक्याला गेले होते. आणि त्यानंतर मग मात्र शिक्षण घेण्याकरता बापू गुरुजींचं नाव त्यांच्या वडिलांनी तालुक्याच्या शाळेमध्ये टाकलं होतं.